निवृत्ती महाराज ईंदूरीकर ह्यांच्या मुलीचा साखरपुडा झाला. आता त्याच्यामध्ये त्यांनी लाखावर खर्च केला, त्यामुळं काही लोकांच्या बुडाला आग लागली. आता काही जण म्हणायला लागले की आपण त्यांचं कीर्तन ऐकून आपला वेळ वाया घालवला, किंवा बघा ही समाजाला उपदेश देत होते आणि त्यांनी आत्ता स्वतःच्या मुलीच्या लग्नात एवढा खर्च केला. काय बोलावे तैसे चालावे, त्यांचे वंदावे पाऊले, असं काही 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 अनेक निवृत्ती महाराजांवर टीका केली. का तर निवृत्ती महाराज जेव्हा त्यांचं कीर्तन प्रबोधन जे काही विषय असतील त्यावेळेला त्यांनी काय सांगायचे की लग्न साधारण पद्धतीत करा, संस्कृती आपली जपा वगैरे वगैरे सांगत होते. कर्ज काढून लग्न करू नका, साधं जरी लग्न केलं तरी मुलं बाळं होतातच, असा उपदेश निवृत्ती महाराज देत होते. त्यामुळे त्यांच्यावर टीका करायला भरपूर सुरुवात झाली. आता टीका करण्यासारखे भरपूर विषय आहेत की इकडं तो अजितदादा सरळ बोलून गेला की सारखंच काय फुकटात खाताय, फुकटात मागताय, फुकटात मागताय, सारखंच काय माफ करा माफ करा म्हणताय. पण ह्याच्याकडं लोकांचं दुर्लक्ष झालं. पण त्या निवृत्ती महाराजांच्या मुलीच्या साखरपुड्यावर एवढं सगळेचं लक्ष वेधित झालं. तर बाबांनो, पहिलं तर तुमच्या डोक्यातले मेंदू घाण ठेवलेले आहेत. कारण निवृत्ती महाराजाचे जे उपदेश होते ते काही चुकीचे नव्हते आणि ते उपदेश करोडपतीच्या लोकांसाठी नव्हतेच मुळात. म्हणजे हे आमदार खासदारांच्या लेकरांचे मोठमोठे साखरपुडे, लग्न मोठमोठे होतात, कोट्यवधी खर्च होतात, किंवा व्यावसायिक बिझनेसमॅन हे मोठमोठे लोक आहेत, ते भरपूर खर्च करतात. पण जे निवृत्ती महाराज बोलत होते हे करोडपती लोकांसाठी किंवा श्रीमंत लोकांसाठी नव्हते. आणि विचार केला तर निवृत्ती महाराजांना तसं कीर्तनाचं बजेट वगैरे त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की भरपूर होतं. मग त्यांनी आपल्या लेकरांची हौस मौज केली तर तुम्ही त्यांच्यावर टीका करायलेत. पण निवृत्ती महाराजांनी जे उपदेश देत होते ते काय चुकीचे होते? निवृत्ती महाराजांनी दिलेले उपदेश ही गोरगरीब, आपले हे गोरगरीब शेतकरी मोलमजुरी करून खाणारे लोक जेव्हा आपल्या मुलीचं लग्न जमतं आणि प्रत्येकाला हौस असते की बाबा आपल्या मुलीचं लग्न मो खूप मोठं झालं पाहिजे, कारण लग्न ही एकदाच होणारी गोष्ट आहे, लग्न थाटात माटात झालेलं पाहिजे. आणि काही वेळा मुलाच्या इकडून सांगणं असतं की आमचं लग्न, आमच्या पोराचं लग्न आमच्या मानापानाप्रमाणे करा. आणि काही आपल्या वडिलाची आई वडिलांची हौस असती म्हणून काही लोक जे आहेत गोरगरीब आहेत, त्यांची ताकद नाही एवढं मोठं लग्न करायचं, तरी सुद्धा शेतीपुती विकतात हो आणि आपल्या पोरीचं लग्न मोठं करतात. काही लोक कर्ज काढतात आणि आपल्या पोरीचं लग्न मोठं करतात. हे उपदेश अशा लोकांसाठी होते बाबांनो. कारण काय होतंय, आपल्या मुलीचं लग्न जमलं की मुलीचा बाप आपलं शेतपोत विकतो, आपल्या मुलाचा सुद्धा नाही विचार करता. आणि एकदा मुलीचं लग्न झालं की त्या सासरचे मुलगी सासरी जाती, पण इकडं त्यांच्या पोराचे, त्या स्वतः शेतकरी बापाचे किंवा इतके हाल होतात की त्यांना घरात खायला सुद्धा काही नसते. आणि एवढं करून सुद्धा ही माहीत नाही की बाबा आपण शेतपोत विकून आपल्या पोरीचं लग्न केलं, पण आपला जावाई खरंच तिला एवढं सुखात ठेवणार आहे का? ते निवृत्ती महाराजाचा सांगण्याचा एकच उद्देश होता की तुम्ही लग्न करताय ना तर तुमच्याकडे जेवढा पैसा आहे, जी बजेट आहे त्या बजेटमध्ये करा. ऋण काढून सण करू नका, कारण त्याचा त्रास हा तुम्हाला नंतर होणार आहे. साधं जरी लग्न केलं तरी मुलं बाळं होतात, मोठं जरी लग्न केलं तरी मुलं बाळं होतात. पण एक दिवसाच्या मोठं लग्न करण्यासाठी तुम्ही जी कर्ज काढलेलं असतं तर ती कर्ज फेडण्यासाठी सगळं तुमचं आयुष्य जातं. अशा लोकांना त्यांनी हे सांगितलेलं आहे. आणि मी म्हणते कितीतरी लोकांना ह्याचा फायदा सुद्धा झाला असेल की ह्या निवृत्ती महाराजांच्या बोलण्यावर काही लोकांनी लक्ष दिलं असेल त्यांना. पण निवृत्ती महाराज कधीच कोट्यवधी लोकांना म्हणलेले नाहीत की बाबा. आणि निवृत्ती महाराजांनी जरी स्वतः एवढा मोठा साखरपुडा केला तरी निवृत्ती महाराजांना कुठलं कर्ज काढून साखरपुडा केलेला नाही हो. आहे बजेट, त्या बजेटमध्ये केलेला आहे. त्यामुळं उगाचच कुणाला तरी आपलं काहीतरी विषय घ्यायचा आणि त्यांनी कीर्तनात असं सांगितलं आणि कीर्तनात तसं सांगितलं म्हणून बोलायचं. आता हे राजकारणी लोक कितीतरी आश्वासनं देतात, तुम्ही त्यांच्या मदतीला धावून जाताय, मतदान करायला धावून जाताय, मग त्यावेळेला तुम्ही त्यांना नाही ट्रोल टार्गेट करत. पण हे आमचे निवृत्ती महाराज त्यांना तुम्ही विनाकारण दोन म्हणजे ते साखरपुडा झाला तसं तोच सोशल मीडियावर पण चर्चेचा विषय, सोशल मीडियावर पण त्यांना ट्रोल केलं चाललंय की बघा दुसऱ्याला उपदेश देणारे निवृत्ती महाराज स्वतःच्या मुलीचा साखरपुडा. अरे लग्न या. आणि दुसरा एक विषय, हा दुसऱ्याला म्हणत होते ह्यांच्या बायकोचा पण डोक्यावर पदर नाही, पुरीला पण ड्रेसवरच साखरपुडा केला, ह्यांनी जपली का स्वतःची संस्कृती? बाबांनो जरा तो व्हिडिओ तरी बघा. त्या व्हिडिओमध्ये त्यांच्या मुलीला जो साखरपुडा किंवा अंगठी घालतानाचा जो ड्रेस आहे ती पूर्ण अंग भरून ड्रेस आहे, त्याच्या बाह्या सुद्धा लांब आहेत व ड्रेसच्या. त्यांनी काय असं हापचडीत शिवलेश बाहेत असं बाह्या नसणाऱ्या कपडे नाही साखरपुडा केलेला की तुम्ही त्यांना एवढं ट्रोल करायला लागलेत. आणि त्या पोरीनं मस्त खांद्यावर वडणी घेतलेली आहे. आता राहिला प्रश्न गॉगलचा. गॉगल म्हणजे फक्त अरे गॉगल घातला ह्याच्यात सुद्धा त्यांना ट्रोल केलं चाललंय की गॉगल म्हणत होते आणि बघा त्यांच्या पुरीनं गॉगल घातला आणि गॉगल घालतात का विचारा. अरे कीर्तन निवृत्ती महाराज करतात, देवदेव निवृत्ती मान्य आहे, त्यांनी जगाला उपदेश दिला, पण काय चुकीचा उपदेश दिला हो? अहो एखाद्या पुरीचा बाप लग्न जमतं, लग्न जमलं की बाप मार्गाला लागतो की आपल्या पुरीला हे द्यायचं ती द्यायचं, त्या बापाकडे पैसा नसतो का तर मोलमजुरी करून खाणारा बाप असतो. आणि जेव्हा जावयाकडून सांगण्यात येतं ना की आमच्या सन्मानासारखं लग्न करा, तेव्हा तो बाप कर्ज काढतोय घरावर शेतावर, आपलं घर शेत गहाण ठेवतोय. त्या बापाला राहायची पंचायत आणि पुरीवर अक्षिदा पडला की झालं पुन्हा ती कर्ज फेडणे त्या बापाचं सगळं आयुष्य जाते. अशा लोकांना ती उपदेश होते. पण ही काही नाही बाबा, कुठले विषय कुठं रंगवतील काही सांगता येत नाही. म्हणे बघा त्यांनी त्यांच्या मुलीचा एवढा साखरपुडा केला आणि एवढा खर्च. का रे बाबांनो तुम्ही त्यांना दिले का?
त्यांनी तुमच्याकडून उसने नेले का? त्यांनी काही जमीन गहाण ठेवली का? काय म्हणजे नाही, शेवटी इच्छा असती, पुरीचा बाप खर्च करतो आपल्या मुलीचं एकदाच लग्न होण्यासाठी, पण त्यांनी कीर्तनातून जे सांगितलं ते काय चुकीचं सांगितलं होतं? आणि परत एकदा सांगते, त्यांचे जे उपदेश होते ना हे, तर ते करोडपती लोकांसाठी, श्रीमंत लोकांसाठी नव्हते हो. कर्ज काढून आपला बाप आपल्या पोरीचं लग्न करतो ना, त्या बापासाठी सांगितलं होतं की बाबा कर्ज काढून नका लग्न करू, आपल्या पोरीचं लग्न साधं जरी केलं तरी त्यांना पण लेकरं होतातच. कारण निवृत्ती महाराजांना माहिती आहे की बाबा एकदा पोरीचं लग्न झालं ना तर त्या बापाला कर्ज फेडताना, देणं फेडताना किती जणांचे उंबरे झिजवावे लागत असतील, किती वेळा पोटाला दावं बांधावं लागत असेल, आणि तरी पण गॅरंटी नाही की त्यांची पोरगी खरंच सुखात राहते का नाही. कितीतरी संसार आईबापांनी जमिनी विकून लग्न करून दिलेत, तरी सुद्धा कितीतरी संसार मोडलेले आहेत, तरी तरी सुद्धा कितीतरी पुरींनी घरात त्रास आहेत. आता मागचं श्रीमंताचंच तुम्हाला माहित आहे ना, ते पुण्यातलं झालेलं त्या पुरीला पुरीनं आत्महत्या केलेलं प्रकरण, लाखाचा मोबाईल, लग्नामध्ये गाडी, आपल्या अजितदादा तिथं लग्नाला हजर होते. अजितदादांनी तरी विचारलं होतं बरं का, जावाईनं गाडी मागितली का तुम्ही सहखुशीनं, नाही त्या ह्यांना तुम्ही त्यांना गाडी मागितली का सहखुशीनं दिली तुम्हाला. मग हे जी माहीत आहे का तुम्हाला की तुम्ही पुरीला भनभकट देऊन तुमची मुलगी सुखात राहती? अरे सोडा रे सोडा तुम्ही, म्हणजे निवृत्ती महाराजांनी उपदेश दिले म्हणून त्यांच्या मुलीचं म्हणजे त्यांच्या मुलीचं लग्न त्यांनी असं एकदम सॉरी साखरपुडा एकदम असा हेच करायचा होता का? आणि जर निवृत्ती महाराजांनी त्यांच्या मुलीचा साखरपुडा एकदम असा साधा सुद्धा चार पाच माणसं बोलवूनच साधं घरातल्या घरात केला असताना तर तुमच्याच लोकांचे पुन्हा तो तोंड गप बसले नसते, तुम्हीच लगेच बोलायला चालू केलं असतं, बघा कीर्तनाला एवढाली पैसे घेऊन ह्यानं एवढं कमविलं आणि साधं ह्याला स्वतःच्या पोरीचा साखरपुडा मोठा नाही. खरंच निवृत्ती महाराजांचे शब्द खरे आहेत बरं का. लोक जगणाऱ्याला जगू देत नाहीत आणि मरणाऱ्याला मरू देत नाहीत, नांदणाऱ्याला नांदू देत नाहीत आणि पळणाऱ्याला पळू देत नाहीत. हे प्रकार लोकांचे आहेत. सरळ लोक बोलून निघले असते, अरे महाराजांनी एवढं कमी काय उपयोग आहे राव, पोरगी एकुलती एक एवढी होती, पुरीचं थाटामाटात साखरपुडा करायचा तर बघा महाराजांना पैशाला किती कंजूस महाराज आहे म्हणले असते तुम्ही, किती महाराज चिकट आहे म्हणले असते, पैशाचा खर्च होऊ नये म्हणून बघा पुरीचा साखरपुडा किती साधा सुद्धा केला राव. काय महाराज लग्न साखरपुडा काय लग्न काय सारखं सारखं होत नसतंय. काही ड्रेसवर बोलतात, अरे त्या पुरीचा सगळा टापटीपमध्ये ड्रेस आहे, चुकीचं असं काय वाटतच नाही. आणि साखरपुड्यात माणसं भनभकट लाखावर खर्च केला आणि एवढा केला आणि बघा दुसऱ्याला उपदेश देणारे. अरे त्यांनी उपदेश कुठले चुकीचे नाहीत दिलेले, त्यांच्या उपदेशानं कितीतरी लोकांना त्याचा फायदा झालेला असेल. आणि खरंच ऋण काढून सण करण्यापेक्षा साधं लग्न केलं म्हणजे काय फरक पडतो?
आणि होतं निवृत्ती महाराजांकडे आहे म्हणून खर्च केलाय, कर्ज काढून खर्च नाही केलेला. आणि निवृत्ती महाराजांचा एकच हेतू होता ती उपदेश देण्यामागे की बाबा कर्ज काढून खर्च करू नका, शेतीपुती विकून खर्च करू नका, कारण शेती ही जन्माची भाकरी असती हो तुमच्या लेकरा बाळाची. ती तुम्ही एका मुलीसाठी शेतीपुती विकताय पण पाठीमागं असणाऱ्यांचं काय, हा कधी विचार करताय का? ह्याच्यासाठी निवृत्ती महाराजांना उपदेश दिले. आणि तुम्ही डायरेक्ट काय म्हणतात की टांगा पलटी घोडे फरार म्हणल्यासारखं तुम्ही त्यांचंच काम केलं की साखरपुडा झाला तसं बाप रे बाप, ज्यांना लवकर बोलता येत नाही ती सुद्धा मिट्टू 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 पोपटावानी बोलायला लागले. विषय भरपूर आहेत बोलण्यासारखे, तिकडं लक्ष द्या ना. या गोरगरीब शेतकऱ्याचं किती नुकसान झालं, त्यांना कर्ज मिळेना, कर्जमाफी होईना गेली, त्याच्यावर सरकार कुठले निर्णय घेईना गेले, लोक आंदोलनं करायले, अमकं टमकं, असे अनेक विषय आहेत. पण ते सोडलं बाजूला आणि विषय काय तर निवृत्ती महाराजाच्या पुरीचा साखरपुडा थाटामाटात केला आणि बघा लोकाला उपदेश देत होते म्हणून त्यांनी स्वतः पाळले का? आता पाळण्यासारखं पाळले नाहीत तर काय केले त्यांनी? काय कर्ज काढून साखरपुडा केला त्यांनी? शेतीपुती विकून साखरपुडा केला? अजिबातच नाही. होतं त्यांच्याकडे केलं, कारण त्यांनी कमवलं तसं, कमवलं तसं मेहनतीनं कमवलं बरं का. आता त्यांनी कमवलं म्हणजे काय दोन नंबरचा धंदा नाही केला, त्यांनी देवाचं नामस्मरण केलं, देवानं त्यांना यश दिलं, त्यांनी चार लोकांना जागृत केलं आणि त्याच्यात त्यांनी कमवलं बरं का. त्यांनी काय कुणाचं लुबाडून कमवलेलं नव्हतं. आणि कमवलेल्या ह्याच्यातून स्वतःच्या लेकरासाठी थोडा आनंद साजरा केला, स्वतःच्या लेकराच्या मनासारखं थोडं केलं तर तुमच्या बुडाला आग लागायची कुठं गरज आहे?